माणूस चुकतो म्हणून तो वाईट असतो का? नाही. माणूस चुका करणारच, कारण हा त्याचा गुणधर्म. पण त्या चुकांवरून शिकणं हा स्वभाव मात्र त्याने आत्मसात करावा. परत त्याच चुका न होतील ही काळजी त्याने घ्यावी. चुकांवरून शिकावे, स्वतःला सुधरवावे आणि पुढे जावे. चुका केल्या म्हणून त्याच्या मनात गिल्ट निर्माण होतो आणि तो गिल्ट त्याला नेहमी सतवत असतो. त्या व्यक्तीला सारखं वाटत असते की आपल्याला कोणीच समजून घेणार नाही, कोणी माफ करणार नाही. पण एक सांगू, जर चुका खरंच माफ करण्यासारख्या असतील ना, तर चुका करणाऱ्यांना मोठ्या मनाने माफ करावं, जेणेकरून त्यांच्या मनातला गिल्ट त्यांना खाणार नाही आणि तुम्ही दिलेल्या माफीमुळे ते स्वतःला सुधारवण्याच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकतील. तुम्ही कधीतरी चुका केल्या असतील. तुम्हाला कोणाकडून तरी माफीची अपेक्षा होती, पण ती तेव्हा मिळाली नाही. म्हणून तुम्ही तसं करू नका. मोठ्या मनाने समोरच्याला माफ करा. त्याच्याविषयी थोडं मन साफ करा. चुका करणाऱ्यांनी चुकांवरून शिकावं आणि चुका करणाऱ्यांना मोठ्या मनाने माफ करावं. तर हा होता आजचा विचार. आपल्याला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगाल. काळजी घ्या.